नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे नामस्मरण. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण हे भक्तांसाठी अतिशय प्रभावी आणि साधे साधन मानले जाते. स्वामींचे नाव उच्चारताना मनातील भीती, चिंता आणि नकारात्मक विचार आपोआप दूर होतात, कारण नामातच परमशक्ती असते. श्री स्वामी समर्थ हे नाव म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि आत्मबल यांचे प्रतीक आहे. जो भक्त पूर्ण विश्वासानं स्वामींचं नाम घेतो, त्याच्या जीवनातील अडचणी हळूहळू कमी होतात आणि मनाला शांतता प्राप्त होते. नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही विशेष वेळेची किंवा ठिकाणाची गरज नसते. सकाळी उठल्यावर, काम करताना, चालताना किंवा झोपण्यापूर्वी कधीही आणि कुठेही स्वामींचं नाम घेता येते. मात्र नाम घेताना मन शांत आणि श्रद्धेनं भरलेले असावे. मनात शंका किंवा घाई असेल तर नामाचा पूर्ण परिणाम जाणवत नाही. म्हणून नामस्मरण करताना डोळे मिटून स्वामींचं रूप मनात उभे करा आणि हळुवारपणे श्री स्वामी समर्थ असे म्हणत राहा. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना नेहमीच सांगितले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन केवळ शब्द नसून भक्तांसाठी आधार आहे. जेव्हा जीवनात संकट येते तेव्हा स्वामींचे नामस्मरण केल्यानं धैर्य मिळते आणि योग्य मार्ग सापडतो. अनेक भक्तांचा अनुभव आहे की नियमित नामजप केल्यानं मन स्थिर होते, निर्णय क्षमता वाढते आणि जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतात. नामस्मरण करताना माळ वापरली तर एकाग्रता वाढते. एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ असे जप केल्यास मनातील नकारात्मकता दूर होऊन आत्मविश्वास वाढतो. पण संख्या महत्वाची नसून भावना महत्वाची आहे. भक्तिभावानं घेतलेले एकच नाम हजारो जपाइतके फलदायी ठरते. म्हणून जप करताना मनात स्वामींवरील पूर्ण विश्वास ठेवा. स्वामींचे नाम म्हणजे एक दिव्य कवच आहे. जे भक्त नित्य नामस्मरण करतात त्यांना संकटे कमी भासतात आणि आलेली संकटेही सहज पार पडतात, कारण नामात स्वामींचे आशीर्वाद सामावलेले असतात. जसे सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो, तसे स्वामींचं नाम घेतल्यावर दुःख आणि चिंता दूर होतात. म्हणून प्रत्येकानं आपल्या दैनंदिन जीवनात किमान पाच मिनिटे तरी स्वामींचं नामस्मरण करावे. हे पाच मिनिटं मनाला शांती, आत्म्याला समाधान आणि जीवनाला दिशा देतात. श्रद्धा आणि सबुरी ठेवून स्वामींचं नाव घेत राहा. नक्कीच त्यांच्या कृपेनं तुमच्या जीवनात सुख, शांती आणि यश येईल. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.